पहा, हे मिठाचे प्रकार. हे आहे शेंदो मीठ, हे आहे साधं मीठ आणि हे आहे काळं मीठ. काळं मीठ जे दुकानची पुडी येते ना विकत ते. आणि हे आहे काला नमक. काला नमक म्हणजे काळं मीठच, पण ओरिजिनल ओरिजिनल काळं मीठ. हे पहा, हे हे आहे काळं मीठ. आणि मी करणार आता चटणी दह्याची. पहा, हे दही आहे. हे कोशिंबीरमध्ये मी टमाटर घेतला आहे, मुळा आहे आणि पपई आहे. ही पपई आहे, टमाटा आहे आणि हे मुळा, मिरची, मिरच्या टाकल्या चार. हे मेथी आणि सांबार हे धुवून चिरून घेतलं आहे. आता ह्या ही साखर आहे. एवढे आयटम मी ह्या कोशिंबीरमध्ये टाकणार आहे. आता याच्यात टाकणार आहे मी ही अशी कोशिंबीर. कशात? मुळा, पपई आणि टमाटर, कांदा आहे, मिरची आहे आणि ही मेथी आणि सांबार. आता हे याच्यात टाकणार आहे दही. हे टाकलं दही. आता याच्यात मीठ टाकायचं आपल्याला. मग याच्यात मीठ कोणतं चांगलं लागन? शेंदे मीठ की साधं मीठ की काळं मीठ की काला नमक? आता याच्यात टाकणार आहे मी काला नमक. मग पहा किती सुंदर चटणी लागते हे. आता हे मीठ जास्त झोंबत नसते, म्हणजे आपल्याला आवश्यकता आहे साध्या मिठाची. थोडीशी थोडीशी आवश्यकता आहे, कारण ते झोंबत नसते काळं मीठ. आणि त्याच्यात टाकणार आहे मी साखर. असं अशी साखर टाकणार आहे. आता हे असं फिरून घ्यायचं आहे. आता हे आपण जेवण बनवलं, वरण भात भाजी पोळी, त्याच्यासोबत हे कोशिंबीर म्हणून खातात. पण मी आता शेवड्या बनवल्या आहेत तिखट, त्याच्यासोबत खाणार आहे.
पहा किती सुंदर दिसते चटणी. याच्यात काय काय काळं मीठ आणि साखर. आपल्याला काळ्या मिठानं काय होणार आहे म्हणा, जे पोट फुगलं आहे किंवा लिव्हर लागले आहे, पचन होत नाही, डायजेशन बरोबर नाही, अशासाठी हे काळं नमक खूप आवश्यक आहे. हे सर्वांच्या घरी असोत. आणि माझ्याकडे हेही आहे, हे विकतची पुडी आहे, हेही आहे. साधं मीठ तर सगळ्याच्या घरी आहे. हे शेंदो मीठ काल मी अडीच किलो घेऊन आली. पहा ही कोशिंबीर कशी झाली आता. खा सर्वांनी खा. <laughs> खा म्हणजे लाईक करा. <laughs>